नव्हतं ज्योतीला तसं बोलायचं.
मीच बोललो नाही तिला अगोदर विचार.
हा हा.
तू म्हणली मासच होती ना मोठं आणलं तर म्हणलं तिथे गेल्यावर म्हणली रात्री तुम्ही करून खाल्लं म्हणून आता मी आणलं.
चेष्टा करते भाऊजाया म्हणल्यावर चेष्टा करत असती.
आता तुम्हाला नाही. दोन मास आणलं मी चार आणलं. चल.
तुम्ही माझ्या ज्योतीला काय बोलायचं ना तुम्हाला सांगते या.
का?
आहा.
तुला नवऱ्याची माहिती का ज्योतीची माहिती?
तर बहिणीनं तर तुम्हाला माहित आहे ही तळ आहे आणि म्हणलं ह्यांनी उद्या काय खायचं नाही म्हणल्यावर म्हणलं ह्यांनी मासा आज घे. तर बघा इथं मास बघा या कसं आहे ते चिलापी.
आज ज्योतीनं सकाळी दोन आणलं होतं, आता पट्ट्यात तीन घेऊन चाललोय.
<laughs> बघा की ज्योती संग हिरच करायला लागले तर या भाऊजीने सकाळी मासं आणलं होतं तर तेवढं काय पुरणार नाही तर बरं का सगळ्यासाठीच आणलं होतं. ह्यांनी म्हणलं तेवढं काय पुरणार नाही तर अजून निव्या सगळ्यालाच होतंय खायला म्हणून शिनाबाई मोठीच्या मोठी चिलापी आहे बरं का बहिणीनं, बारक्या चिलाप्या नाही त्या. तर ही आमचं जायती आमची जायती सगळी. ही एक भातचा आहे. लय काय देऊ नको रे अक्सू, किती भरतंय?
11 झालं. आणि पाटी जर किती अर्धा किलो आहे का? तो बंदच केला काटा.
बंद का केला? पलीकडे दाब.
झाला या बंद.
मग एकच मासा 1100 भरला, मग 600-700 म्हणला होता.
लय नको वा.
बस झालं.
भाऊजीनं आणले तर अजून हे
आणि दाखवलं ठेवलं काढून तोडून.
भाऊजीने सकाळी 2 आणले तर आता 3 म्हणजे 5 किलो 6 किलो 7 किलो मासं झाला. आज एवढं खायचं इथं.
खावा रेटून खावा, उद्यापासून परत बंद झालं, 2 महिने खायचं नाही.
आम्हाला आम्ही पहिलेच खात नाही, तुम्हीच खावा, आम्हाला नाही आवडत हे.
मग तुला ही देतो,
नको नको आम्हाला काय नको.
राहू दे, तू कुठलंच खाऊ नको, आम्ही पोरं तळून खातो.
अरे काटा निभार लागला बाई, काटा लागते तर बरं का. ताजं ताजं खायचं व औ
ताजं ताजं जर आता सवळून मस्त बाकी फ्रेश बाकी नीट करून न्यायची पाताळाच्या मागच्याच करून घेऊन जाईल.
आज तळायचंय होय अक्सू. अक्सू तर खास बोलत नाही, गपचूप बसतो या.
चालू नाही.
<laughs>
तुला आता चांगलं काम लागलंय, पण हे मागल्या महिन्यातच चालाय पाहिजे होतं.
अरे या नवरा.
आता चालू केलं या.
अरे पोताना नाही.
घेतले ते तरी बघा ह्यांना बास होईना या. ताई किती थोडं येतं का मासं? हा अजून पण
अगं 1.5 किलो तर जायचं थोडं, म्हणजे काय लय येतं वय तेव्हा.
अजून पोरला हो का काढायला लावले ते.
त्याला अजून एक आण म्हणलं मोठी मस्त बाकी, म्हणजे 2-2.25 किलो मासं होते तर. आणि नुसतं तळाय जायचं फ्रेश, आज तळाय जायचं.
हवा मी उद्या घरात जरी एक मासा राहिला मी सगळं फेकून देणार आहे घरात, काय ठेवणार.
अगं काटच फक्त तुला उद्या बघाय दिसणार आहे इथं, मासा म्हणून राहणारच नाही. तू टेन्शनच घेऊ नको.
उद्या काय सुद्धा घरात राहिलं नाही पाहिजे. आज संध्याकाळी तुम्ही पाक संपवायचं ती सांगून ठेवती. घरात मी काय सुद्धा नेणार नाही. तुम्ही उगा रोज उठून नाही, काल मटण आज ही मास, काय चालवलंय तुम्ही रोज रोज व?
महिना पाळायचा जायचं म्हणल्यावर 2 दिवस आहे तर खाऊन घ्याय पाहिजे का नको?
काय खाऊन घ्याय पाहिजे?
हा का महिना पाळायचा जायचं म्हणल्यावर खायचंच नाही?
असलं महिना तुम्ही असं करा, काय तुम्ही महिनाच पाळू नका. तुम्हाला एवढी खायची इच्छा आहे तर.
मग बरं झालं. काय नाही, मग बेस्ट झालं माझ्याकरता, ते एकदम लकी झालं.
सगळं काय असेल ते असं केलं ह्यांनी. उईस सुद्धा भाजी भाजी करता एकही मासा बगलेला काढला नाही. उईसा रस्सा पोरं खाते ती. हे असं चालू आहे ह्यांचं. इतकी झीट आली आज भयंकर, मला इतका वैताग आलाय ना ह्यांचा सांगण्याच्या पलीकड. उईस माणसाने ऐकावं,
रसा पोरं खाते ती का मी खातोय?
ऐकावं उईस.
पाहिजे कुणाला संपवायचं जायचं ना माझी मी आणि दाद्या आम्ही दोघं संपवतो. वांकार तू आमच्याकडे नुसतं बघ आम्ही कसं संपवतोय.
असल्या बोलण्यानंतर इतकं झीट येते बहिणीनं. बघा हे इतकं जे परातभर मासा येतं ना तुम्ही बघताय, तर ही सगळी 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 एकातच म्हणजे करायचं आहे सगळं काय असेल ती. तिला म्हणलंय थोडंफार तू तिकडं कर म्हणलंय स्वयंपाक माझा ह्या इकडं झालाय चहा. आता तिला हाक मारायचे, चहा झालाय, ती शरडांना टाकायला लागली आहे. आणि सकाळी बघा ही जी काय भांडे घेतलंय चहाचं, मस्त आहे का नाही? मस्त आहे का नाही सांगा की.
एकदम खास आहे, एकदम खास आहे.
आ आव माझ्यासाठी तुम्हीच खासाय हो, कळलं का तुम्हाला?
नुसता चहाच प्यायचा, बाकी काय बघायचं नाही.
माझ्यासाठी तुम्हीच खासाय.
कशाला खास आहे चहा खास
त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे ही मिरची पावडर जी आहे का नाही, असं माशाला म्हणजे चव यावं, तिखटपणा यावं म्हणून नाही मिरची पावडर आहे आमची, हे अशी टाकली एक जीव सगळा. अजून काही केला नाही बरं का. इथं घेतलं ह्यांची ह्यांनीच बारीक करून, कारण की मी जरा करू लागा नाही म्हणून जरा चिरडीला गेले तर, पण जाऊ दे चिरडीला, सगळं टाकू नका.
काय करू लागायचं नाही.
पोराला भाजी पातळ काय तर थोडी करू द्या,
बस
थोडी अजून कमी करा.
म्हणजे
हां बाद झालं, बाद झालं. ह्यातलं मासं काढा की बघलेला. काही नाही भाजी करता दादूला काढले बघलेला, कारण की दादूला माझ्या लागतो भाकरी संग काला करून खायला. तर हे तर लागले तर
काला करून खायला बी लागू द्या हो, त्याचा विषय नाही. आणि सध्या दिवस चालू आहे तर गारट्याचं, प्रत्येकाला गारट्यामुळे झाली सर्दी. थोडीशी आमटी माझ्या बी ध्यानात होतं, पण मी काय म्हणतो ते सगळं कालवायचं आणि त्यातलं 5 पीस काढून ठेवायचं, आमटी बनवायची. पण ही म्हणली आधीच काढा म्हणल्यावर काढून ठेवलं.
ह्या ही इथं लागल्या तर या बारीक जी म्हणजे मासं केलेलं होतं सगळं काही एक जीव करायला लागले तर आता ही तळायच्या नादावर येतं. पण मी ह्यांना काय म्हणलं, तळताना तेल मात्र कमी वापरा, कारण की परत आपल्याला ती तेल वापरायचं नाही, कशात भाजी बनवायची नाही त्यामुळं तेल फुता होईल एवढं कमी तेलात वापरा. होय.
आणि तुम्हाला ह्यात टाकलंय काय काय ती उघड सांगतो बरं का. दुसरी कशी बी असू द्या, कसं बनवू द्या, आपल्याला त्यानं काय नाही. आपले गावाकडली पद्धत, बेसन, कॉर्नफ्लॉवर पीठ, आपली लाल मिरची पावडर, मीठ चवीनुसार, एक लिंबू आणि त्याच्यानंतर एक अंड, आणि हे आता कोथिंबीर, आलं, लसूण ही खोबरं थोडं, ही पेस्ट बनवलेली एवढी टाकली बघा. आता ही जरा मिश्रण पूर्ण सगळ्या ह्याला लावून एक 10-15 मिनिटं झाकून ठेवतो, तर चूल पेटवायचं नाद चालू करतो आणि नंतर मग ह्याला सोडतो की मस्त पैकी तेलात बघा.
अहो ज्योतीला हाक मारायची का नाही?
कशाला हो? तुम्ही खात नाही.
तुम्ही हा.
आणि आता ज्योतीला बोलवलं, ज्योती म्हणाल सकाळी मी तुमच्या इर्षी आणलं म्हणून माझ्या इर्षी घेऊन आला का? म्हणजे आता बसलेली का बसून बोलवून विषय तुटलं.
<laughs> अहो, तुमच्यामुळे तुम्ही ज्योतीला तसं सकाळी बोलला, तुमचं काय सुद्धा काम नव्हतं ज्योतीला तसं बोलायचं.
मीच बोललो नाही तिला अगोदर विचार.
हा हा,
तू म्हणली मासं ज्योतीनं मोठं आणलं तर म्हणलं तिथे गेल्या म्हणली रात्री तुम्ही करून खाल्लं म्हणून आता मी आणलं.
चेष्टा करते भाऊजाया म्हणल्यावर चेष्टा करत असते.
आता तुम्हाला ना करू दे की मग.
आ
आणि मी बी टिंगलच करतोय. तो 2 किलो 2 मास आणलं, मी 4 आणलं. चल
तुम्ही माझ्या ज्योतीला काय बोलायचं ना, तुम्हाला सांगते या.
का तुला नवऱ्याची माहिती का ज्योतीची माहिती?
आहा, ज्योतीची माहिती
काय अवघड झालंय बाबा माझं गाणं. बायको देखील माझी माझी साथ देत नाही. ते आपलं कडलंय. आणि तुमची आता कविता ताई लागली बघा मास त्याला सोडायला.
काय करायचं ज्योतीला आज लय ज्योतीला बोलले तर बघा, ही चेष्टा न बोललं, ती पण चेष्टानं बोलली, ह्यांनी पण जरा बोललं, तिला राग आला का काय कुणास ठाऊक. आली आता जाऊ तिकडं.
राग आला का म्हणजे मला सकाळी मास धुताना म्हणतीय तुम्ही काल खाल्लं म्हणून मी बी आणलं आज 2 मास, म्हणून मी बी पट्ट्यानं 4 आणलं.
राग मारायला जमतंय काय? अहो हसून बोलली होती म्हणून म्हणलं, हसून बोलली होती, ही कळलं नाही का? लक्षात आलं नसेल.
मस्करी केली वा मेहुना.
बघा की.
अंग मी कुठं मग म्हणलोय, मी पण
ए
अगं धीर म्हणजे मेहुनाच असतो ग,
मस्करीच करतोय.
होय.
तर या बघा तेलात सोडायला चालू आहे. उकळी यायला लागली, जाळ कमी असल्यामुळे जरा, आणि तेल कमी घेतलंय कारण शिल्लक उरलेलं तेलाचा परत आपल्याला उपयोग नाही. आपण परत काय असलं वशाट बनवणार नाही,
त्यामुळे थोडं तेल घेत.
त्यामुळे थोडं तेल घेतलंय. तर आपलं मासं तळल्यावर कसं होते तर कसं नाही तुम्हाला जबऱ्याच दाखवतो बघा मस्त बाकी. आणि दोघी जावा जावा बसल्या बघा अजून करायला.
जावा जावाला असं जाय, एका झुटीनं राहायचं, जावा जावाला काय तर बनवून दाखवायचं, काय तर करून दाखवायचं आहे जिद्दीनं. नवरा काय म्हणू द्या लक्ष द्यायचं नाही, ती दीर काय म्हणू द्या लक्ष द्यायचं नाही.
लक्ष द्यायचं नाही.
ती कशी आहे ती जरा डोक्यानं वैस त्यांचं
जावा जावा कमी आहे त्या, त्यामुळे त्यांचं ऐकायचं नाही.
डोक्याचं कमी केलं.
आमचं भाऊ भाऊ आम्ही नीट असलो बाद झालं, तुम्ही काय का करना मग.
असं आहे बाय. तुम्ही तिकडं कसं कराय ना
मग मध्ये का तुम्ही भांडणं केली? सांगत होतो ना शांत राहा.
असत चुका प्रत्येकाकडं होत्या त्या
हा मग आता आमच्या भाऊ भाऊजी तर काय होत नाही, ते आता तुमचीच झाली तर फक्त तुम्ही हाय असं एका जीवानं राहावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
नाही होत, नाही होय नाही भांडत.
संघ काय जाताना कोण घेऊन जात नाही. केलेलं चांगलं कर्मच कुठेतरी उपयोगी येतं,
आम्हाला चांगलंच कर्म करायचं आणि आम्हाला चांगल्या कर्मातच काय तर चांगलं एकदम अनमोल.
घडवून दाखवायचं आहे.
हा तर बोलत बोलत बघा आपलं मासं कसं झालं ते कलर आलाय.
<coughs> कलर यायचा अजून, त्याला अजून म्हणावं असं उकळलं नाही.
तेल नाही हा.
आणि माशाला नेहमी हलकं तेल घेतलं का नाही मस्तपैकी मासं भाजून निघते. पण तेल आपलं जरा त्यावेळेस आहे भारीतलं, त्यामुळं ही होई नाही.
बारीतलाय.
तरी पण जरा तापल्यावर होईल, काय तर बदल होईल, तुम्हाला दाखवतो भाजल्यावर अजून. तर झालं बघा, असं तळून निघते. तर प्रत्येक गाण्यात चार चार पीस सोडायचं चालू आहे. तर तेल कमी घेतलंय त्यामुळे हे बघा असं मासं भाजून निघते. तर एकदम कडक कसं वाजतंय ताट, कसा माल आहे. आणि ह्याला जरा डबल तळायचं आहे बघा, एकदम कडक होते. तर आज जरा जी पांढरं मऊस दिसतंय ती थोडं लालसर होतंय. आणि बघायला गेलं तर आता किती राहिले, तर किती राहिले, 10-15 पीस, 10 बी नाही तर 7-8 पीस आहेत.
झालं म्हणजे जसं भाजल तसं खाते ती लेकरं. भाजल तसं.
देतंय का चव ओंकार?
होय.
एक नंबर.
होय.
कसं बनवलंय?
एकच नंबर.
हा, नाद करायला नाही म्हणा आमच्या कोळ्यांचा माश्या बाबतीत.
हा.
कोळ्याचा नाद करायचा नाही ना.
अरे दादू, काय झालं तुला? खाल्लं का नाही? बरं आहे का नाही? चांगलं लागतंय का नाही? एकच नंबर आहे का नाही? ह्या जावा जावांना बेतच करा येत नाही, पट्ट्या कसा बेत करतोय? या नुसत्या जावा जावा नावाला जावा जावा येत्या.
हो का?